Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. ऊस बिलासाठी काँग्रेस भवन सोलापूर समोर आंदोलन करणाऱ्या अणदूर येथील अठरा पैकी आठ शेतकऱ्यांचे ऊस बिल मातोश्री सहकारी कारखान्याच्या वतीने आज देण्यात आले. उर्वरित शेतकऱ्यांचे ऊस बिल लवकरच देण्याचे आश्वासन कारखान्याचे प्रमुखांनी दिले. प्रकाश वाले. अणदूर येथील काही शेतकऱ्यांनी अक्कलकोट तालुक्यातील मातोश्री सहकारी साखर कारखान्याला ऊस पुरवठा केला होता, पण काही कारणामुळे त्यांना ऊसाचे बिल मिळाले नव्हते. म्हणून ऊस बिल मिळावे यासाठी अणदूर येथील अठरा शेतकऱ्यांनी ऊस बिलासाठी काँग्रेस भवन सोलापूर समोर आमरण उपोषण सुरू केले होते. आज रोजी सोलापूर शहर काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष प्रकाश वाले यांनी मध्यस्थी करून कारखान्याचे चेअरमन यांच्याशी चर्चा केली. त्यांनी आज रोजी ताबडतोब आठ शेतकऱ्यांचे चार लाख साठ हजार रुपये देण्यात आले. उर्वरित शेतकऱ्यांचे ऊस बिल लवकरच देण्याचे आश्वासन कारखान्याचे प्रमुखांनी दिले. यावेळी शेतकऱ्यांनी आणि शहर अध्यक्ष प्रकाश वाले यांनी कारखान्याचे संस्थापक माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे व चेअरमन संचालकाचे आभार व्यक्त केले. यावेळी शेतकरी नवनाथ घुगे, कृष्णात घोडगे, काशीनाथ घुगे, दशरथ घुगे, धनराज घुगे, शिवानंद लंगडे, सुधाकर कुंभार तसेच युवक काँग्रेस अध्यक्ष अंबादास बाबा करगुळे, अशोक कळशेट्टी, एन के क्षीरसागर, पंडित सातपुते, नूर अहमद नालवार, मुश्ताक लालकोट आदी उपस्थित होते.
आम्ही आज शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी म्हणजे मातोश्री साखर कारखान्याच्या वसाबिलासाठी आम्ही आज आमरण उपोषणाला बसलो होतो. पण आमचे माननीय शहराध्यक्ष प्रकाशजी वाले साहेबांनी खूप छान पद्धत पद्धतीनं त्यांनी तोडगा काढला. आमचे पैसे आज यू टी आर खात्यावर जमा झाले, खूप आनंद वाटला आणि आमच्या लाख लाख शुभेच्छा वाले साहेबांनी, कारण आमच्या दीपावली गोड केली आमच्या. आणि राहिलेले दहा हजाराचे त्यांनी प्रयत्न करावं आणि पैसे मिळवून द्यावेत हीच सदिच्छा आमच्या वाले साहेबांना आणि काँग्रेस भवनमधल्या सर्व काँग्रेस पक्षातल्या सगळ्या सर्व सा सर्व कर्मचाऱ्यांना व पदाधिकाऱ्यांना. आणि आम्ही काँग्रेसचेच कार्यकर्ता आहोत, असं काय समजू नका, आम्हाला वेगळं समजू नका. आम्ही काँग्रेसच्या तालावरच्या अणदूर गावचे आहोत आम्ही सगळे. आम्ही चव्हाण साहेबांच्या गावचे आहोत, अलवरीगुडच्या गावचे आहोत. आम्हाला न्याय मिळाला, धन्यवाद वाले साहेबांचं धन्यवाद, आम्ही अभिनंदन करतो त्यांचं.
छान, सुंदर सुंदर सुंदर.
काँग्रेस भवनासमोर अणदूरचे काही शेतकरी मातोश्रीमधून त्यांचं बिल मिळाले मिळालं नाही म्हणून आमरण उपोषणाला बसले होते, परंतु काही गैरसमजुतीमुळे हा प्रकार घडला होता. आम्ही ताबडतोब संबंधित जे चेअरमन आहेत आणि तिथले जे मेंबडी आहेत त्यांचे संपर्क साधून त्या स शेतकऱ्यांचं प्रश्न मार्गी लावलेला आहे. एकूण अठरा जणांपैकी नऊ जणांचे आज पैसे त्यांना देण्यात आलेले आहे.
चार लाख चोपन्न हजार.
चार लाख साठ हजार रुपये त्यांना पेमेंट देण्यात आलेले आहे. उर्वरित रक्कम लवकरात लवकर अदा करण्याचे त्यांनी आश्वासन दिलेले आहे आणि मी या शेतकऱ्यांचे अभिनंदन करतो की त्यांचं रखडलेलं काम लवकरात लवकर सुटलं. म्हेत्रे साहेबांसुद्धा आभार मानतो, त्यांनीसुद्धा आमच्या शब्दाला मान देऊन आज ताबडतोब या शेतकऱ्यांचे पैसे परत दिले, त्याबद्दल मी त्यांचाही धन्यवाद. आणि सर्व शेतकरी माझ्या शब्दाला मान देऊन आज आमरण उपोषण उठल्याबद्दल त्यांचासुद्धा मी आभार व्यक्त करतो, त्यांचासुद्धा धन्यवाद करतो. एवढं त्यांना परत एकदा दिवाळीची शुभेच्छा देतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.